हॅलो एव्हरीवन, Anuja's रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी स्वादिष्ट अशी हॉटेलसारखी पुरी भाजी. चला तर मग रेसिपी बघूया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी रवा आणि थोडंसं एक 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर मळायचं नाही आहे. सैलसर मळलं तर पुऱ्या आपल्या फुगत नाही. दाटसर असं थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये मळायचं आहे. इथे मी एक 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत. ते कांदे छान असे बारीक चिरून घ्यायचे. कांदा चिरून झालेला आहे. यानंतर एक ते 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, छान असे लाल टोमॅटो घ्यायचे, तेही बारीक चिरून घ्यायचे. टोमॅटो चिरल्यानंतर इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घ्यायची. आता कढईमध्ये तेल, फोडणीला आपण कढीपत्ता, जिरं, मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा, बारीक चिरलेला कांदा छान परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. कांदा छान परतला की त्यामध्ये टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट, तीही छान परतून घ्यायची. बारीक चिरलेला टोमॅटो, हळद, लाल तिखट 1 चमचा, तिखट आवडीनुसार टाकायचं आहे, कोणताही सब्जी मसाला, धनेपूड. तर हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहे. छान असं अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
यानंतर आपण यात टाकणार आहोत बटाटे. छान हातावरच क्रश करायचेत बटाटे. पुरी भाजीमध्ये असाच बटाटा छान लागतो. सो हाताने क्रश करायचा आणि परतून घ्यायचं. आता एक ग्लासभर पाणी टाकणार आहे. भाजी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी क्रश करून कसुरी मेथी. टेस्ट छान येते त्यामुळे कसुरी मेथीही टाकायची. छान असं एक 5 ते 10 मिनिट बारीक मध्यम आचेवर छान उकळी त्याची घ्यायची आहे भाजीची. यानंतर आता आपण पुरी लाटायला घेऊया. छोटा मध्यम आकाराचा गोळा आणि छानशी अशी गोल पुरी लाटून घ्यायची. आणि आता आपण ती फ्राय करून घेऊया. तेल छान गरम होऊ द्यायचंय. खूप छान अशा टम्म पुऱ्या फुगतात. कोणताही सोडा वगैरे टाकायची गरज नाही. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपली पुरी भाजी तयार आहे. छान अशा लाल खरपूस पुऱ्या भाजून घ्यायच्या. पुरी भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.